Nashik शहरातील वाढती गुन्हेगारी रोखणे आणि शहरातील सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, nashik शहर यांनी अंबड गुन्हे शाखेची स्थापना करून पथकाला कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सत्तेचाळीस वर्षीय फिर्यादी यांनी गंगापूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली की माहे जून दोन हजार चोवीसपासून ते आजपर्यंत मनसूर आल इद्रिस खान याने त्यांच्या मालकीची ब्रँड मार्क ॲडव्हर्टायझिंग कंपनीमार्फत होर्डिंग लावण्याकरता फिर्यादी यांना सिटी सेंटर मॉल, गोविंदनगर येथील असलेले सिग्नल परिसरात जागा पाहून देतो असे सांगून त्यांच्याकडून वेळोवेळी पाच लाख रुपये ॲडव्हान्स आणि रोख रक्कम ऑनलाईन स्वरूपात घेऊन कोणतीही जागा मालकांना दिली नाही. सदरची रक्कम स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता वापर करून आर्थिक फसवणूक करून विश्वासघात केला म्हणून गंगापूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चौवेचाळीस ऑब्लिक दोन हजार सव्वीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा प्रमाणे तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी गुन्हा दाखल आहे. चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी गुन्हे शाखा अंबड युनिटचे पोलीस अंमलदार आणि पोलीस हवालदार यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून पाहिजे आरोपी मनसूर आलम खान हा वडाळा पाथर्डी रोड येथे असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील आणि अंमलदार यांनी वडाळा पाथर्डी रोड, इंदिरानगर, nashik येथे सापळा लावून पाहिजे आरोपी मनसूर आलम इद्रिस खान, वय बेचाळीस वर्ष, राहणार सिक्स वसुंधरा अ, एकता कॉलनी, वडाळा पाथर्डी रोड, चर्चच्या मागे, इंदिरानगर, nashik यास ताब्यात घेतले. सदर आरोपी हा नमूद दाखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपी असल्याचे निष्पन्न झाले असून त्यास पुढील कारवाई कामी गंगापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.